हेल्मेट वेगवेगळ्या प्रकारचे असतात, काही फुल फेस असतात, काही ओपन फेस असतात. हे आता ओपन फेस हेल्मेट आहे. ह्या हेल्मेटची ही ग्लास आहे. त्याच्यानंतर ही हेल्मेटची स्ट्रीप आहे. ही स्ट्रीप कशासाठी आहे की हेल्मेट आपल्या डोक्यामध्ये कसं उघडायचं? हां, ओके, हे नवीन आलंय ना आता हे. तर ही जी स्ट्रीप आहे ना, सगळ्या हेल्मेटला असते, तुम्ही बघितले. तर ही स्ट्रीप जेव्हा डोक्यात मध्ये घालणार आहे तेव्हा ती स्ट्रीप आपल्याला हेल्मेटला डोक्यावरती बांधून ठेवते. जर समजा मी ही स्ट्रीप न लावता नुसतं हेल्मेट घालून चाललोय, ॲक्सिडेंटमध्ये हेल्मेट निघून जाईल माझ्या डोक्यामधून, मग त्याचा उपयोग काय? म्हणून ही स्ट्रीप लावली पाहिजे. बरेच लोक काय करतात, हेल्मेट वापरण्याची सवय नसते, जर ट्रॅफिक पोलीस दिसले तर हेल्मेट लावायचं की लगेच काढून ठेवायचं. ही सवय चुकीची आहे, हेल्मेट लावला पाहिजे. मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जसं पुणे, मुंबई, चेन्नई, हैदराबाद, नागपूर, नाशिक, आपल्या महाराष्ट्रातले 2-4 शहरं, जसं संभाजीनगरमध्ये एवढा स्ट्रिक्ट नियम आहे का माहीत नाही, पण पुणे, मुंबई, नागपूर सारख्या ठिकाणी टू व्हीलर वापर करता जर हेल्मेट नसेल तर दंड होतो. ठीक आहे. आता हेल्मेटमध्ये स्पेसिफिकेशन काय, हे बघा, हे मुलांना एक स्टॅम्प लावलेला असतो हेल्मेटवरती, त्याला ISI stamp म्हणतात. ISI marking म्हणजे काय की हेल्मेटची ही गुणवत्ता सरकारी गुणवत्तेनुसार जे प्रॉडक्ट स्पेसिफिकेशन आहे, प्रॉडक्ट क्वालिटी ती व्हेरीफाय आहे आणि हे प्रॉडक्ट चांगल्या प्रतीचं आहे. आता हे प्रॉडक्ट म्हणजे ही वस्तू असं म्हणत नाही मी, ज्या ज्या हेल्मेट ISI mark असतात असेच हेल्मेट विकत घेतले पाहिजे. जे ISI mark नसतात, जे 400-500 रुपयाला स्वस्तात मिळतात, की ते हेल्मेट टिकाऊ नसतात. जर जे हातातून खाली टाकले तर ते फुटू शकतात. मग असे हेल्मेट घेऊन उपयोग काय? आणि ते जडही असतात. जे चांगल्या प्रतीचे हेल्मेट असतात ते हलके असतात, लाईट वेट असतात, कम्फर्टेबल असतात. असे हेल्मेट आपण वापरले पाहिजे. आता कंपनीनं, आमच्या होंडा कंपनीनं गाडी घेतल्यानंतर हेल्मेट घेण्याची सक्ती केलेली आहे, पण आहे ना, बरोबर आहे ना, हेल्मेट घेण्याची कंपल्शन आहे. पुढे चालवणारा आणि मागे बसणारा पिलियन रायडर या दोघांनाही हेल्मेट घेण्याची सक्ती आहे. त्या ॲक्सेसरीजमध्ये मिळून हेल्मेट दिला जातो. पण बरेचसे ग्राहक असे म्हणतात की आम्हाला ते पैसे कमी करून हेल्मेट नको, तर हे होतं ना असं, बऱ्याच वेळा असं होतं. तर हेल्मेट सरकारच्या नियमानुसार, RTOच्या नियमानुसार प्रत्येकाने घातलं पाहिजे. आता मार्केटमध्ये जे हेल्मेट मिळतात ब्लॅक कलरचा हेल्मेट असेल तर मागे कुठला स्टिकर नसतो. मग बऱ्याचशा कंपन्या आपल्या कंपन्यांचा लोगो तिथे लावून घेतात. जसं की आमच्या कंपनीनं होंडाचा लोगो लावला, दुसरी कोणची हिरो कंपनी असेल, TVS असेल किंवा रॉयल एनफिल्ड, बऱ्याचशा टू व्हीलर मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या आहेत की जे आपापल्या कंपनीचा लोगो मागे लावतात. बरं, हे लोगो लावण्याचं कारण काय मागे, की काळा हेल्मेट असेल तर रात्रीच्या अंधारात गाडी चालवताना लाईट पडल्यानंतर तो स्टिकर दिसला पाहिजे किंवा चमकला पाहिजे. कारण जेव्हा आता हा कलर जो आहे ना, हा कलर, याला पिवळा कलर म्हणत नाहीत, याला निऑन कलर म्हणतात. निऑन म्हणजे हा चमकतो रात्रीच्या अंधारात पूर्ण. तुम्ही पोलिसांचं जॅकेट बघितलं असेल, नाईटला जे ट्रॅफिक पोलीस चौकामध्ये थांबतात ते एक पातळ रिफ्लेक्टिंग जॅकेट घालतात, किंवा साईटवरती काम करणारे कामगार, तुम्ही जॅकेट बघितले का त्यांचं, त्या स्ट्रिप्स असतात, त्याच्यावरती लाईट मारली तर ते चमकतात. कशासाठी? की तिथं कोणीतरी व्यक्ती उभा आहे, तिथं काहीतरी मनुष्य आहे, हे दिसण्यासाठी ते असतात. विजिबिलिटी म्हणतो आपण त्याला. विजिबिलिटी म्हणजे काय, दिसलं पाहिजे ती व्यक्ती तिथं आहे. त्यामुळे हे जे स्टिकर लावण्याचं कारण त्याच्या मागचं आहे की विजिबिलिटी. त्यामुळे हेल्मेट नेहमी चांगल्या गुणवत्तेचा घ्या आणि हेल्मेट वापरण्याची सवय असली पाहिजे. तर मुलांनो बघा, मी तुम्हाला हे ॲक्सिडेंटबद्दल सांगत होतो की रस्त्यामध्ये जे लोक मृत्युमुखी पावले, आपल्याकडं एक मिनिस्ट्री आहे, road transport, ministry of road transport and highway, रस्ते मंत्रालय, की ज्या मंत्र्याचे किंवा ज्या खात्याचे मंत्री आहेत सध्या केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब, तर त्यांच्या खात्याची जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जर तुम्ही कधी आपल्या पालकांचा मोबाईल घेऊन त्याच्यावर टाका MORTH data म्हणून वर्ष टाका, तर ते जे मंत्रालय ते आपल्या देशामध्ये रस्ते बनवतात. देशामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही म्हणत, पूर्ण देशामध्ये, की किती लांबीचा रस्ता बनला, कोणत्या रस्त्याचं किती बजेट सँक्शन झालं ते असतं. त्याबरोबरच कोणत्या राज्यामध्ये किती ॲक्सिडेंट होतात, कोणत्या ठिकाणी ॲक्सिडेंट जास्त होतात, महाराष्ट्रामध्ये जास्त होतात की तामिळनाडूमध्ये जास्त होतात, दिल्लीमध्ये जास्त होतात की चेन्नईमध्ये जास्त होतात, ह्याची सगळी आकडेवारी त्या संकेतस्थळावरती, त्या वेबसाईटवरती दिलेली असते. तर त्या वेबसाईटच्या डाटानुसार तो डाटा असा सांगतो की 2023ला 1.75 लाख लोकांचा मृत्यू झाला आहे रस्त्या अपघातामध्ये. तर त्याच्यामध्ये 18 वर्ष ते 40 वर्ष वयाची वयोगटातली लोक जास्त आहेत, 40च्या पुढचे कमी आहेत, 18च्या खालचे कमी आहेत, पण 18 ते 40 मधले जास्त आहेत. तर 18 ते 40 मधले कोण येतात? तुम्ही तर मला वाटतं 12-15 वर्षाचे असाल, पण 3-4 वर्षांनी तुम्ही 18 वर्ष पूर्ण व्हाल. त्यामध्ये काही अंडर एज विद्यार्थीही आहेत की ज्यांचं लायसन नाही, पण ते आईची वडिलांची स्कूटी घेऊन रस्त्यावरती गेले, त्यांना ब्रेक दाबायचा सोडून त्यांनी ॲक्सिलरेटर दाबला आणि ॲक्सिडेंट झाला. किंवा काही असे छोटे मुलं आहेत की जे रस्त्यावरती रस्त्याच्या साईडला खेळत असताना किंवा रस्ता क्रॉस करताना त्यांनी बघितलं नाही गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या, डायरेक्ट रस्त्यावरती पळायला लागले, ट्रकने त्यांना उडवलं. अशाही दुर्घटना झालेल्या आहेत. ही जी वयोगट आहे 18 ते 40 यामध्ये हे पण येतात. आणि डेली ऑफिसला कामावरती जाणारे मग जे आपले शिक्षक असतील, आपले मोठे भाऊ मोठे बहीण किंवा आपले जवळचे असतील, तर ह्या लोकांचा जास्त रस्त्या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. तर हे अवेअरनेस फार गरजेचं आहे मुलांनो. तर नेहमी लक्षात ठेवा, पहिली गोष्ट जेव्हा तुम्ही 18 वर्ष पूर्ण व्हाल, पहिली गोष्ट तुमची जबाबदारी की तुम्ही लायसन्स काढलं पाहिजे, पहिली जबाबदारी. दुसरी जबाबदारी की तुम्ही कधीच ओव्हर स्पीडिंग करायचं नाही, रेस करायचं नाही, ओव्हरटेकिंग रॉंग करायचं नाही, रॉंग साईडनं गाडी चालवायची नाही, ठीक आहे, शॉर्टकट मारण्याचा प्रयत्न करायचा नाही. आणि रस्त्यावरती जे आपण म्हणतो रस्त्यावरती मस्ती बरेच मुलं करतात, झिगझॅग ड्रायव्हिंग है ना, किंवा अननेसेसरी हॉर्न वाजवणे, जे काही मुलं बुलेट चालवतात ते फटाके वाजवणे, ह्या गोष्टी तुम्ही तरुण वयामध्ये ह्या टाळल्या पाहिजे, कारण ह्या गोष्टी अपघातासाठी कारणीभूत ठरतात. ठीक आहे. तर आपण आता तुमच्यासमोर एक तुमच्याच शाळेतल्या एक विद्यार्थ्याला एक किट घालून पुढं केलेलं आहे. आवाज नको, आवाज नको. तर हे जे आहे ना प्रोटेक्टिव्ह किट म्हणतात मित्रांनो याला. हे प्रोटेक्टिव्ह किट काय असतं की ॲक्सिडेंट जरी झाला, आता हा गाडी चालवताना याचा तोल गेला, तो पडला तरी याला कोपराला, हातांना, गुडघ्यांना लागणार नाही, कारण ह्यानी प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट घातलेली. तर हे जे आहे ते एल्बो गार्ड म्हणतात, याला नी गार्ड म्हणतात. हे जे आहे ते हँड ग्लोव्ज किंवा रायडिंग ग्लोव्ज पण म्हणतात याला. हँड ग्लोव्ज आणि रायडिंग ग्लोव्जमध्ये फरक आहे. आणि हे जे इथं जे मटेरियल आहे ते एकदम हार्ड मटेरियलने ते बनलेलं आहे, त्यामुळं त्याचा हात रोडवरती जोरात पडला तरी त्याला ते लागणार नाही. त्याच्यानंतर हेल्मेट, त्याच्यानंतर सोबतच एक फुल स्लीव शर्ट असला पाहिजे. हे बघा, जेव्हा केव्हा तुम्ही टू व्हीलर चालवाल जेव्हा भविष्यात, किंवा तुम्हाला एक 50-70 किलोमीटर लांब जायचं आहे, तेव्हा असा फुल स्लीव शर्ट असला पाहिजे, असा नसला पाहिजे. पहिलं त्याचं कारण तिथं हातावरती तुम्हाला धूळ बसणार आहे, तुम्हाला ऊन लागणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही पडल्यानंतर तुमचा हे जे आर्म्स म्हणतो ह्याला, ते डायरेक्ट जमिनीवरती टच होणार आहे, घासत जाणार आहे, तुमचा स्किनला त्याचा इफेक्ट होणार आहे. पण फुल स्लीव शर्ट असेल तर तुम्हाला ते लागणार नाही. त्यानंतर शूज चांगला शूज पाहिजे, कॅनव्हास शूज किंवा सँडल, चप्पल घालून गाडी जर चालवत असाल तर ते टाळलं पाहिजे. केव्हाही गाडी चालवताना दूर चालवा किंवा छोट्या डिस्टन्सवर चालवा, शूज असले पाहिजेत. कारण शूजने तुम्ही इझिली गिअर टाकू शकता, पटकन ब्रेक दाबू शकता. गिअर शिफ्ट करताना स्लीपर अडकू शकते त्या लिव्हरमध्ये, होतं ना असं. किंवा ॲक्सिडेंट जर झाला, पडले चुकून, तर तुमच्या पायाला पहिल्यांदा लागणार आहे. कारण जमिनीपासून जवळ काय आहे? हात आहे का पाय आहे? पाय आहे. पहिला पाय तुमचा जमिनीमध्ये अडकू शकतो. ठीक आहे. तर आता मी इथं गाडी समोर करे बाळा, गाडीवरती बसण्याची आणि उतरण्याची एक छोटीशी टेक्निक, स्मॉल टेक्निक मी तुम्हाला दाखवणार आहे. ये ये इथं असं असं चालू नको करू, असंच घेऊन ये. तर चालू केलं, इथं पोरं बसलेत पुढं. ठीक आहे. आता हां, आता उतर खाली. नाही, स्टँडला. हां, तर बघा मुलांनो, ही गाडीला म्हणतात ह्याला म्हणतात स्कूटर, सॉरी, याला काय म्हणतात? स्कूटर. आणि जी गिअरची गाडी आहे त्याला म्हणतात मोटरसायकल. यातला फरक जाणून घ्या मुलांनो. ही स्कूटर आहे आणि ती दुसरी आहे ती गिअरची मोटरसायकल आहे. स्कूटरवरती आपण असं बसतो, मोटरसायकलवरती आपण असं बसतो. तिथं असं बसता येईल का? नाही. तर बरेच लोक जेव्हा स्कूटर मोटरसायकलवरती बसतात, स्टँड काढायचं विसरून जातात. होतं ना असं? मग कधी कधी स्टँड तो स्पीड ब्रेकरला अडकून पडण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळं स्टँड काढण्याची एक छोटी टेक्निक मी तुम्हाला सांगतो. जेव्हा मोटरसायकलवर बसाल तेव्हा ह्याच पायाने स्टँड काढायचा आणि तोच पाय असं करून बसायचा. अर्ध्या सेकंदमध्ये आपण हे दोन्ही कामं होतात, है ना. परत 99% लोक ह्या पायाने स्टँड काढतात आणि कधी कधी विसरून जातात. मी असं म्हणत नाही की ही चुकीची मेथड आहे, ही पण बरोबर आहे. पण एक इझी वे, जेव्हा कधी तुम्ही व्हेकल घ्याल तेव्हा तेव्हा पहिल्यांदा तो फ्रंट ब्रेक दाबून कंट्रोल करून घ्या, स्टँड काढा, बसा, मिरर ॲडजस्ट करा, इग्निशन ऑन करा आणि मगच गाडी चालवा. ठीक आहे. तर मिरर ॲडजस्ट कसे केले पाहिजेत बघा मित्रांनो. मिरर ॲडजस्टमेंटमध्ये 70%, आता तू बस, मी तुम्हाला मिरर ॲडजस्ट करून दाखवतो. बस इथं गाडीवरती. हां, तर आता याची हाईट आणि माझ्या हाईटमध्ये फरक आहे थोडासा. मी जेव्हा माझ्या हाईटनुसार मिरर ॲडजस्ट केला, याला त्याच्या हाईटनुसार परत मिरर ॲडजस्ट करावा लागणार आहे. तर तो मिरर त्याच्या चेहऱ्याकडे नाही करणार, तो कसा करणार? त्याचा मिररच्या 30% भागामध्ये त्याचा खांदा दिसला पाहिजे, 70% भागामध्ये मी इकडचा बॅक साईड दिसलं पाहिजे, दोन्हीकडं.
30% मध्येच त्याचा खांदा दिसला पाहिजे. 70% आरशाच्या भागामध्ये मागचं ट्रॅफिक दिसलं पाहिजे, तरच तुम्हाला मागचं ट्रॅफिक बघताना आरशाचा वापर योग्य होणार आहे. फोर व्हीलरमध्येही सेम. आता फोर व्हीलरमध्ये काय तुम्ही हाताने मिरर ॲडजस्ट करावं लागत नाही, मशीन ऑपरेटेड, बटन ऑपरेटेड येते. असं बटन केलं की ते मिरर खाली वर इकडं तिकडं होऊ शकतात, बरोबर आहे ना? तर त्याच्यामध्ये 30% भागात दरवाजा दिसला पाहिजे शिक्षकांसाठी जे फोर व्हीलर चालवत असतील तर. 30% आरशाच्या भागामध्ये गाडीचा मागचा दरवाजा आणि हँडल दिसायला पाहिजे. 70% भागामध्ये रोड दिसला पाहिजे तुम्हाला दोन्ही साईडला, आणि रिअर व्ह्यू मध्ये मागचा एरिया पूर्ण दिसला पाहिजे. असे मिरर आपले ॲडजस्ट असले पाहिजेत. ठीक आहे. त्याच्यानंतर मिरर ॲडजस्टमेंट नंतर तुमचं जे फिट रेस्ट, एक फूट ठेवून घ्या आतमध्ये. हां, तर हे जे हा पाय जो आहे तो बरोबर स्ट्रेट असा ठेवला पाहिजे. काही लोक असे स्कूटर चालवतात, काही लोक एकदम मागे पाय ठेवून स्कूटर चालवतात, तर हे रॉंग प्रॅक्टिस आहे. ह्या स्टँडर्ड वेने ते स्कूटर चालवले पाहिजे. आता टायरमध्ये बघा, पुढच्या चाकामध्ये किती हवा भरली पाहिजे, कोण सांगेल मला? 30, 32. मागच्या चाकामध्ये किती भरली पाहिजे? 40, 50, अजून 60. आता 100च म्हणायचं बाकी आहे. तर बघा मुलांनो, हे सगळे चुकीचे एअर प्रेशर आहेत. एअर प्रेशरमध्ये म्हणजे काय, चाकामध्ये किती हवा पाहिजे. तर स्टँडर्ड मॅन्युअलनुसार, गाडीच्या मॅन्युअलनुसार पुढच्या चाकामध्ये 22 ते 25 एअर प्रेशर पाहिजे, 22 ते 25. आणि मागच्या चाकामध्ये 35 ते 36, 40 नाही, 35 ते 36 एअर प्रेशर पाहिजे. आणि हे असेल, सॉरी, 30 ते 35 पाहिजे. आणि जर डबल सीट असेल तर 2 ते 3 PSI air pressure जास्त पाहिजे. तर तुम्ही तुमच्या घरी गाडी असेल तर कोणाकडे स्कूटर असेल अशी किंवा टू व्हीलर मोटरसायकल असेल तर त्याच्यावर स्टिकर असतो, तो नीट वाचा. त्याच्यावर लिहिलेलं असतं front tyre air pressure, rear tyre air pressure किती पाहिजे ते सगळं लिहिलेलं असतं. आणि टायर कधी बदलायचा, टायरचे जे डिझाईन आहे, जे डिझाईन त्याला ग्रूव्ज म्हणतो, त्याचा फ्लॅट झाल्यानंतर ते टायर स्लिप व्हायचं होतो आहे ना. पावसामध्ये जर गोटा टायर असेल, फ्लॅट असेल तर तो घसरतो पटकन, ब्रेक दाबलं की घसरतो. मग तो टायर वेळेवर बदलला पाहिजे. तो पण टायर आपल्या ॲक्सिडेंटशी कारणीभूत ठरतो. त्याच्यामुळं टायर बदलण्यासाठी काही एक मार्किंग्स असतात. तर तीन मुलं पुढे, आम्ही त्यांना मार्किंग दाखवतो. तो असंच बस, ये पुढचे तिघं पुढे या. ये ना, ये ना. अरे वाचायचंय फक्त, जास्त काय वाचायचेच नाही. <laughs> ये ये, लाजू नको, चल. कोणीतरी या तिघांनी मुलांनी पुढं. चांगलं वाटत नाही म्हणतो तू.
जा रे सार्थक, उठ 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 ना पटकन.
ये दुसरे कोण?
उठ लवकर. हा, जा दोघं.
निर्भीड मुलं या, भित्रे मुलं नाही पाहिजे आम्हाला.
जा लवकर.
हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हे बघ, तुझ्यापेक्षा छोट्या इयत्तेतले स्वतःहून पुढे आले. हा, हे बघ, हे बघ, इथं काय लिहिले बाळा? TWI लिहिले का इथं? TWI. आता ह्याचा बाण इकडं गेलाय, इथे एक स्ट्रीप आहे. हे डिझाईन दिसतंय तुम्हाला? हा, तर इथं सांग बरं सगळ्यांना, काय वाचलं तू? TWI वाच ना काय?
TWI. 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 TWI.
त्याचं लॉंग फॉर्म आहे ट्रेड वेअर इंडिकेटर. सांग, trade wear indicator.
Trade wear Indicator. Tread wear indicator. Tread wear indicator.
Indicator वेगळं, ते वेगळं. ठीक आहे, धन्यवाद. बसा खाली. तर बघा बाळांनो, टायर असतो ना आपला, तुमच्या घरी गाडी असेल तर टायर वरती बघा TWI लिहिलेलं असतं. थांब मागे. TWI चा अर्थ आहे ट्रेड वेअर इंडिकेटर आणि ते टायरच्या दोन्ही बाजूला 5 वेळा लिहिलेलं असतं, इकडंही इकडंही. आणि त्या TWIच्या पुढं असं एक बाणाचं चिन्ह असतं आणि जे टायरच्या मध्ये जे डिझाईन असते त्याच्यामध्ये एक पट्टी लावलेली असते. तर आपला टायर ओघळून ओघळून त्या पट्टीपर्यंत आला की असं समजायचं आपला टायर मिनिमम थिकनेसवरती आहे. 4 mm ते 5 mm टायरची थिकनेस बाकी आहे. त्याच्यानंतर तो टायर वारंवार पंक्चर होऊ शकतो, वारंवार बस्ट होऊ शकतो किंवा क्रॅक होऊ शकतो. म्हणजे त्याच्या आधी आपण टायर बदलायचा आहे. बऱ्याचशा कंपन्या टायर मॅन्युफॅक्चरिंग करतात. ब्रिजस्टोन, त्याच्यानंतर JK tyres, continental tyres, बऱ्याचशा कंपन्या आहेत. ही कोणती आहे? MRF आहे ना? हा, MRF Zephyr, MRF company. तर कंपन्यांची जी वॉरंटी असते, गॅरंटी 5 वर्ष, 4 वर्ष, त्याच्या आधी टायर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे टायर एअर प्रेशर फार महत्वाचं आहे. आता आपण सायकल रिलेटेड गोष्टी बघू. तर एक मुलगी आहे की जिला सायकलचं किट घातलं होतं. ये पुढं बाळा, इकडे ये तू. तर जसं हे टू व्हीलर रायडिंग गिअर आहे तसं हे बाळांनो, हे असं दोन्ही हात दाखवायचे आणि असं बोट पण दाखवायचे. हा, तर हे जे आहे याला म्हणतात बायसिकल रायडिंग गिअर. हे आहे एल्बो गार्ड, तिच्या पायामध्ये नी गार्ड, हातामध्ये आहे बायसिकल ग्लोव्ज. कारण सायकल चालवताना हे सगळे तुम्ही बायसिकल रायडर बघितले असतील, मॅरेथॉन बघितली सायकलची, त्यांच्याकडे असतं हे.
आणि हेल्मेट, हे सायकल हेल्मेट आणि व्हेकल हेल्मेट फरक आहे, किमतीमध्येही फरक आहे, त्याच्या डिझाईनमध्येही फरक आहे. हे मिळतं 800-900 रुपयाला, जे त्याच्यापेक्षा जास्त असेल, पण हे सायकल हेल्मेट फार स्वस्त मिळतं, 200-300 रुपयामध्ये मिळतं. पण आपण बरेचसे लोक ते घालत नाही. आपण म्हणतो काय गरज आहे. गरज कधी पडते? जेव्हा ॲक्सिडेंटमध्ये आपल्या डोक्याला लागतं तेव्हा कळतं की हेल्मेट असायला पाहिजे होतं. तर त्याच्यासोबत हेल्मेटसोबत असे रिफ्लेक्टिंग स्टिकर्स मिळतात. बघा, त्याच्या मागच्या बाजूला एक स्टिकर आहे, पुढच्या बाजूला एक स्टिकर आहे. तर सायकल चालवताना प्राथमिक, फिरून दाखव मागचं स्टिकर आहे बघा, इथं पण स्टिकर्स आहेत की बायसिकल सोबत. आता बायसिकलला इंडिकेटर नाहीये, मागचं लाईट नाहीये, त्यामुळे एक छोटासा ब्लिंकर लावला जातो. बघा, छोटासा एक ब्लिंकर मिळतो, तो असा लाईट फ्लॅश करत असतो. बघितलंय तुम्ही? असे ब्लिंकर्स असतात की जे तुम्हाला लाईट फ्लॅश करतात. ओके, आता मुलांनो एक शेवटचा भाग, आजच्या सेशनचा शेवटचा भाग, की रोड साइन्स सिम्बॉल्स आहेत, चिन्ह आहेत, त्याचा मी अर्थ तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा बाळांनो, सगळ्यांना दिसतंय मागच्यांना? ओके, हे जे गोलाकार चिन्ह आहेत बाळांनो, याला म्हणतात मॅन्डेटरी सिम्बॉल्स. म्हणजे काय? आदेशात्मक. हे रस्त्यावरती प्रवास करत असताना ही चिन्ह दिसली तर तो आदेश आपल्याला पाळावा लागतो. जर तो आदेश पाळला नाही तर आपल्याला चलान होऊ शकतं. जसं की बघा, हे no hand cart, no parking, no standing, speed limit, त्यानंतर length limit, height limit, no overtaking, no U turn, no left turn, no right turn, हे असे हे चिन्ह आहेत. याला म्हणतात आदेशात्मक, मॅन्डेटरी, आदेशात्मक. दिसतंय सगळ्यांना? दिसतंय? तर ही चिन्ह फार महत्वाची आहेत. रोड ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्रीनं ही चिन्ह आपल्याला दिलेली असतात की ही चिन्ह दाखवल्यानंतर त्या चालकाला, त्या रस्ता वापरणाऱ्याला त्याचा अर्थ माहिती असला पाहिजे. दुसरी चिन्ह तुम्ही बघा, त्रिकोणाकृती दिसतंय, त्रिकोणाकृती. तर याला म्हणतात सूचनात्मक किंवा वॉर्निंग किंवा चेतावणी. हे रस्त्याबद्दल तुम्हाला काही सूचना करतायत, जसं की राईट टर्न कुठं आहे, लेफ्ट टर्न कुठं आहे, त्याच्यानंतर स्पीड ब्रेकर कुठं आहे, है ना, पुढं रेल्वे क्रॉसिंग आहे का, ह्या गोष्टी रस्त्यावरती असणाऱ्या ह्या गोष्टी तुम्हाला त्या दाखवल्या जातात. तिसरी चिन्ह आहेत, आता ते दिसणार नाहीत मागच्या मुलांना, निळ्या कलरमध्ये चौकोनाकृती चिन्ह असतात, त्या चिन्हांना म्हणतात इन्फॉर्मेशन सिम्बॉल. म्हणजे रस्त्याच्या बाजूला हॉस्पिटल आहे का, किती अंतरावरती आहेत, अपघात झाल्यावरती 108 नंबरवरती डायल करायचा की दुसरा. ए आवाज आवाज, मधल्या मुलं आवाज करतायत.